प्राचीन भारताचा इतिहास याच्यावरती काय आता SSC GD आणि पोलीस भरतीला मिळणारे महत्त्वाचे प्रश्न आपण बघूयात. पहिला प्रश्न घ्या. अश्वघोष खालीपैकी कोणाचा समकालीन होता? अश्वघोष हा कोणाचा समकालीन होता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? कनिष्क. कनिष्क ह्या घराण्याचा, कनिष्कचा समकालीन होता, बरोबर. अश्वघोष यांनी कुठलं पुस्तक लिहिलं तर बुद्ध चरित्रम हे पुस्तक लिहिलं आहे, बरोबर. दुसरा प्रश्न घ्या. याच्याबद्दल माहिती आहे कनिष्कचा. कनिष्कचा इसवी सन 78 ते 101मध्ये कुशाण वंशातील सर्वश्रेष्ठ राजा होता. सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याचा ऱ्हास होऊ लागला. शुंग आणि कण्व घराण्याच्या राजकाळात मगध साम्राज्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागात इतर छोटी राज्य स्थापन झाली. त्यातील एक होता तो शक घराण्याचा राज्य प्रकाशाने वाढीत लागले. त्याचबरोबर ग्रीक राज्यांची आक्रमणे इसवी सन पूर्वच्या शेवटच्या शताब्दीपर्यंत चालूच राहिली. दक्षिणेत सातवाहनाचे राज्य उदयास आले. याच सुमारास चीनमधील युएची या जमातीच्या लोकांना हुन जमातीने चीनच्या कान्स प्रांतातून हुसकावून लावले. या युएची जमातीतला कुई सुआंग या गटाच्या नेत्याने इतर गटांना बरोबर घेऊन हिंदुस्थानात प्रवेश केला. या गटाचा अपभ्रंश कुशाण असा झाला. यातूनच कालांतराने कुशाण घराण्याचा उदय झाला. कुशाण गटाचा नेता म्हणून पहिला विम कडफिसेस ओळखला जात होता. आता इथं नकाशामध्ये दाखवते. नकाशामध्ये बघा, आता इथं आपला हा भारत होता, असा होता, पण आपलं स्वातंत्र्याच्या अगोदरचा आपला भारत असा होता. ह्या ठिकाणी जे आहे कुशाण एम्पायर्स म्हणजे ते कुशाण घराणे त्या ठिकाणचं आपल्या हे होते, बरोबर. चला दुसरा प्रश्न घ्या. हडप्पाकालीन लोकांची शस्त्रे कशापासून बनवत असत? हडप्पा काळातील संस्कृती माहीत आहे सर्वांना. तर हडप्पाकालीन लोकांची शस्त्रे ही तांबेपासून बनवत होती. कोणत्या शस्त्रापासून? तर तांबे या धातूपासून त्यांची वस्तू बनवली जात होती, बरोबर. हडप्पा काळातील लोकांनी प्रथम कोणती वस्तू बनवली होती? तर कुऱ्हाड ही वस्तू बनवली होती. कोणती? कुऱ्हाड. कुऱ्हाड बनवली होती त्यांनी प्रथम. कोणत्या धातूपासून? तर तांबेपासून बनवली होती. हडप्पा संस्कृती ही जगातील प्राचीन आणि ताम्रपाषाणयुगी संस्कृतीपैकी एक संस्कृती आहे. हिचा कालखंड लिंबी यांच्या कार्बन 14, कार्बन 14 म्हणजे काय असतं तर ते प्राचीन अवशेषाचे वय ठरवलं जातं आहे कार्बन 14पासून, C14 सुद्धा म्हणतात त्याला. या शास्त्रीय पद्धतीनुसार इसवी सन पूर्व 2700 ते इसवी सन पूर्व 1500 असा मानला जातो. इसवी सन पूर्वच्या 1920च्या सुमारास लाहोर आणि मुलतान येथे रेल्वे मार्गाचा खोदकाम चालू होते, बरोबर. त्या रेल्वे मार्गाच्या खोदकामाच्या वेळीस हे आपल्याला हडप्पा संस्कृतीचे अवशेष सापडले होते. यामुळे पुरातत्व खात्याने याचा शोध घेण्यासाठी सर जॉन मार्शल यांच्या नेतृत्वाखाली उत्खनन करून त्या संस्कृतीचे प्रकाशन केले. या संस्कृतीचे प्रथम अवशेष हडप्पा येथे सापडले म्हणून नव्यानंच शोध लागलेले या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असे म्हणतात. सिंधू नदीच्या घाटामध्ये, बरोबर. सिंधू हे ठिकाण सध्या कुठले आहे तर पाकिस्तानमध्ये, बरोबर. ही खालची जी आहे ही संस्कृती आहे, अशा खाली फोटोमध्ये दिसतच आहे तुम्हाला, अशा प्रकारची ती हडप्पा संस्कृती होती. हडप्पा संस्कृतीमध्ये स्नानगृह वगैरे मोठे सापडले होते. चला, दुसरा प्रश्न घेऊया. शेवटचा हिंदू सम्राट अशी ओळख कोणाची होती? बरोबर. शेवटचा हिंदू सम्राट अशी ओळख कोणाची होती? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हर्षवर्धन. हर्षवर्धन या सम्राटाची शेवटचा हिंदू शासक राजा म्हणून त्याची ओळख होती, बरोबर. हर्षवर्धन हा असा एक राजा होता की तो प्रत्येक वर्षी जी आपली जेवढी संपत्ती आहे तो काय करत होता, संपूर्ण संपत्ती ही जनतेमध्ये वाटत असायचा दरवर्षी, बरोबर. असा प्रश्न पडला होता पोलीस भरतीला की आपली सर्व संपत्ती प्रत्येक वर्षी जनतेमध्ये वाटणारा राजा कोणता होता? तर हर्षवर्धन हा राजा होता, बरोबर. हा राजा जाट सम्राट हर्षवर्धन हा त्याचा फोटो आहे. मौर्य कालखंडातील शिक्षणाचे सर्वात महत्त्वाचे केंद्र कोणते होते? आता मौर्य कालखंडातील सर्वात महत्त्वाचे, मौर्य कालखंड आपल्याला माहीत पाहिजे. मौर्य कालखंडातील त्यांचं जे शिक्षणाचे सर्वात महत्त्वाचे केंद्र होतं तर ते कोणतं होतं? तर तक्षशिला विद्यापीठ. कोणतं होतं? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपलं काय आहे? तर तक्षशिला विद्यापीठ हे मौर्य कालखंडातील शिक्षणाचे सर्वात महत्त्वाचे केंद्र होते. प्राचीन भारतातील एक प्रसिद्ध विद्यापीठ आहे, बरोबर. तक्षशिला ही नगरी प्राचीन गांधार देशाच्या राजधानी होती. पूर्वी भारतात असलेले हे ठिकाण सध्या पाकिस्तानातील रावळपिंडीपासून वायव्येस असलेल्या सुमारे 35 किलोमीटर अंतरावर आधुनिक रसायकली या रेल्वे स्थानकाजवळ आहे. म्हणजे तक्षशिला विद्यापीठ ह्या कोणत्या ठिकाणी आहे? तर पाकिस्तानमध्ये आहे. भारतीय पुरातत्व विभागाचे प्रमुख संचालक sir John Marshall. John Marshall कोणा माहीत आहे? जॉन मार्शल हेच होते जे 1920 साली लाहोर या ठिकाणी रेल्वेचे जे निर्मिती करत होते, त्यावेळेस जी हडप्पा संस्कृती सापडली होती त्याचे जनक होते कोण? तर सर जॉन मार्शल यांनी या भागात उत्खनन केले होते ह्या ठिकाणी सुद्धा. परंतु प्राचीन विद्यापीठाचे असे फारसे अवशेष तेथे सापडले नाहीत. तक्षशिला नगरी व विद्यापीठ यांचे उल्लेख रामायण, महाभारत आणि जातकथा याच्यामध्ये आढळतात. काही ग्रीक व चिनी परदेशी प्रवाशांनीही आपल्या प्रवासवृत्तात या विद्यापीठाचा उल्लेख केलेला आहे. कोणता विद्यापीठ? तर तक्षशिला विद्यापीठ. कोणत्या ठिकाणी आहे? तर पाकिस्तानमधील रावलपिंडी या ठिकाणी आहे. शुंग काळातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ कोणता होता? शुंग घराण्यातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ, सॉरी, शुंग जे घराणं आहे तर ह्या घराण्यातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ ग्रंथ कोणता होता? मनुस्मृती. कोणता ग्रंथ होता? तर मनुस्मृती हा महत्त्वाचा ग्रंथ होता, मनुस्मृती. शुंग एक घराणं होतं. शुंग घराणे माहीत आहे, 185 ते इसवी सन पूर्व 73 या काळामध्ये त्यांची स्थापना झाली होती. पुष्पमित्र यांनी इसवी सन पूर्व 185मध्ये याची स्थापना केली होती. या घराण्यात एकूण 10 राजे होऊन गेलेत. त्यांनी एकूण 110 वर्ष मगधवर सत्ता गाजवली होती. मगध राजा होते. त्या शुंग घराण्याची राजधानी कोणती होती? तर पाटलीपुत्र ही राजधानी होती. आणि त्याच्यामधलं प्रमुख नेते होते, राजे होते कोणते? पुष्पमित्र शुंग, अग्निमित्र आणि भागभद्र हे राजे होते. आणि त्या टायमाची सर्वात प्राचीन भाषा माहीत आहे सर्वांना, कोणती भाषा? पाली भाषा. पाली भाषा आणि संस्कृत भाषा ह्या ठिकाणची ती होती. शुंग काळातील एकशे मूर्ती बघा ह्या टाईपची दिसत आहे. शुंग मूर्ती ह्या टाईपची होती, बरोबर. चला दुसरा प्रश्न घेऊया. हडप्पा संस्कृतीतील सर्वात मोठी वसाहत भारतात टिमटिम येथे आहे. हडप्पा संस्कृतीतील सर्वात मोठी वसाहत कालीबंगन या ठिकाणी आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर कालीबंगन. कालीबंगन हे ठिकाण माहीत आहे सगळ्याला आपल्याला. कालीबंगन हे ठिकाण राजस्थान राज्यातील हनुमानगड जिल्ह्यात असलेले एक गाव आहे. गंगर नदीच्या डाव्या काठावर वसलेले हे गाव अतिप्राचीन असून तेथे हडप्पा संस्कृतीचे अवशेष सापडलेले आहेत. कालीबंगन ह्या ठिकाणी कांस्य मूर्तीसुद्धा सापडल्या होत्या. हडप्पा हे स्थळ कोणत्या नदीच्या तटावर वसलेले आहे? मगाशी सांगितले, हडप्पा हे संस्कृत, हडप्पा जे हे स्थळ आहे तर कोणत्या नदीकाठी वसलं आहे? तर सिंधू या नदीच्या काठावरती वसलेलं आहे. सिंधू नदी कोणत्या ठिकाणी? तर पाकिस्तान या ठिकाणी आहे. सर्वांना माहीत आहे कुठल्या, पाकिस्तान या ठिकाणी सिंधू ही नदी आहे. सिंधू नदी ही दक्षिण आशियातील एक प्रमुख नदी आहे. तिबेट, भारत व पाकिस्तानातून वाहणारी प्रमुख नदी आहे. तिबेटमध्ये झालेल्या उगमामधून ते भारतातील लडाखपर्यंत आणि नंतर पाकिस्तानातून ही नदी वाहत जाते. याची लांबी एकूण किती आहे? तर 3180 किलोमीटर म्हणजेच 1980 मैल इतकी आहे.
खालील राजघराण्यातील व त्यांचे राजे यांच्या जोड्या लावा. घराणे होते राष्ट्रकूट घराणे हे कोणत्या काळात? राष्ट्रकूट घराणे जे आहे, राष्ट्रकूट घराणे हे दंतीदुर्ग या काळातील होते, बरोबर, दंतीदुर्ग. चोळ घराणे हे विजयचाल ह्या घराण्यातील होते. पाल जे आहे, पाल हा गोपाल या काळातील होता. आणि परमार हा कोणत्या ठिकाणी होता तर उपेंद्र ह्या ठिकाणी होता, बरोबर. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर किती आलं आहे? प्रश्न उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. चार वेदांपैकी कोणता वेद प्रामुख्याने गद्य स्वरूपात वापरला जातो? वेद सर्वांना माहीत आहे ते. चार वेदापैकी कोणता वेद प्रामुख्याने गद्य स्वरूपात वापरला जातो? तर याचं उत्तर कोणता असणार आहे? यजुर्वेद. यजुर्वेद या ठिकाणी हा असणार आहे, बरोबर. पोलीस भरतीला प्रश्न विचारला होता की सामवेद जे आहे, सामवेद असा प्रकार वेद आहे की त्याच्यामध्ये संगीताचा शोध लावला होता. संगीताचा पाया कोणत्या वेदामध्ये आहे तर सामवेदामध्ये आहेत. एकूण वेद किती आहेत तर 4 वेद आहेत. कोणत्या गुप्त सम्राटाने ताम्रनाणी काढली होती? ताम्रनाणी काढणारा राजा कोण होता तर कुमारगुप्त हा राजा होता. कुमारगुप्त माहित आहे सर्वांना. इसवी सन पूर्व 414 ते 455 हा गुप्त साम्राज्याचा राज्यकर्त्यांचा सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्य यांचा वारसदार होता व एक सक्षम राज्यकर्ता देखील होता तो. याने परंपरागत मिळालेले गुप्त साम्राज्य टिकवून ठेवण्यात मोठा वाटा उचलला. कुमारगुप्त याने दिल्ली येथे उभारलेल्या लोहस्तंभ 1700 वर्षानंतरही आहे तसाच आहे. कुमारगुप्त याने दिल्ली येथे उभारलेल्या लोहस्तंभ 1700 वर्षानंतर शाबूत आहेत व त्यानंतर कुमारगुप्ताचा लेखसुद्धा. Okay, thank you. Like and subscribe करा. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.